नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लय ऊन आहे, जबरदस्त ऊन आहे, मरणाचं ऊन आहे, लय ऊन लागत आहे. आता झाडाखाली बसलोय आपलं निवांत मस्त पैकी. हे पांढऱ्या फुलाचं झाड आहे बघा, त्याच्या खाली बसलोय. दवाखाना हे काय, दवाखान्याच्या पुढंच बसलोय बाबा. रस्त्याने वाहनं येते जातात, आपली गाडी सावलीला लावली, आपली स्कूटी सावलीला लावली आणि सावलीलाच बसलो इथं. आता तिथं दवाखान्यात बसलो असतो, पण लय गरम होत आहे तिकडं, बाहेरच जळायला लागतात मरणाच्या. मग इथं जरा रस्त्याच्या कडेला थोडी सावली बघितली, गाडी लावली आणि ही काय इथंच बसलो आहे आपला. आता जवळपास सकाळी आपण लवकर आलो होतो. लवकर म्हणजे 7ला निघालो घरून आपण. लय दगडं टोचतात इथं खाली बसलं की तरी दगडच आहेत. बाहेर जायची सोरानेच नाही उन्हात. तेवढं तरी बरं झालं दाजीला सावलीत काम लागलं तिकडं मार्केटला, नाही तर अशा उन्हात दाजी काम करायचं म्हणलं तसं तर दरवर्षी दाजी उन्हातच काम करतोय, तुम्हाला तर माहितीच आहे, असं काही नाही. पण ह्या चालू वर्षी दाजीला चांगलं काम भेटलं आपलं सावलीत.
चेंज करायचं आहे का? हां.
आता सकाळी 10:30ला नंबर लागला बरं का आपला. आपण इथं 9:30ला पोच झालो होतो आणि मग आपल्याला थांबावं लागलं एक तासभर तरी इथं. आपल्या आधी बी भरपूर नंबर होते इथं, लांबून लांबून येते येत दवाखान्यात. आणि तसं म्हणजे मागच्या वेळेस तुमच्या पूनमताईला चांगल्या पद्धतीने प्रयत्न म्हणजे फरक पडला होता बरं का. पण आता कसं
इकडं बस ना, इच्छो काटायचे इथं काय कायचं काय यार, काही झाटा असलं तरी पण इकडं बसायचं आपलं.
नाही नाही, काय बुजिवलंय बुजिवलं सगळं. सावलीच नाही इथे म्हणलं कुठं बसावं सावलीला,
सावली हे काय सगळी सावली येत नाही का, साप गेलेलं इथं बंद घर राहते.
असं होई.
हा, सांगितलं ना आईला हा.
बरं बरं बरं, चला बरं झालं सांगितलं तुम्ही, बरं झालं सांगितलं तुम्ही.
मग हे काय इकडं बस ना, इथं बस ना.
बरं बरं बरं, चालतं.
हा, उठ उठ उठ, नसलं उठायचं तर तू
हां, <laughs> तर इथं काय झालं आहे, मोठा साप गेलेला आहे या ठिकाणी. बसलो ह्या ठिकाणी, लय मोठा साप दिला दिस म्हणजे बसलेला म्हणजे गेला ह्याच्यात. त्याच्यामुळं ते माणूस म्हणतोय की इथं दाजी बसू नका. आता इथं सावली म्हणून दाजी बसलाय. सारी अडचण आहे तशी म्हणाय गेलं तरी इथं. त्या माणसाने आपल्याला चांगलं सांगितलेलं आहे, काय वाईट काय सांगितलं नाही किंवा काय नाही काय नाही काय नाही. बरं झालं दाजीच्या डोक्यात त्या माणसाने सांगितलं, नाही तर आपला दाजी बसलाय आपला सावलीला निवांत इथं. काय पेशंट आता जवळपास मी इथं तासभर बसलोय, पण तास झालं इथं बसलेलं बुवा. इथं एक बेळ होतं मोठं दांडगं, तरी दाजीला इथं शंका आली तीच बरं का, म्हणलं कसं आहे इथं. पण तसं काय नाही, दाजी सावध बसलेला आहे इथं, असं काही नाही. आणि सावली इथंच आपल्याला दाजीला गार नजर पडली नाही, त्याच्यामुळे बसलोय आपण इथं. जरा मनात भीतीच वाटायला लागली बाबा, त्या माणसाने सांगितलं ते इथं. पिशवी आपली ह्या इकडे ठेवा मग काय गारवा इथं, त्याच्यामुळे कसं आहे तर अजून जवळपास आपल्याला 2 तास तरी इथं बसावं लागणार आहे अजून. निघता करता आपल्याला 2-2.5 तरी वाजणार आहेत आणि उन्हाच्या काळात निघावं लागेल इथून आपल्याला. दाजी बसलाय पण सारखं इकडे लक्ष लागलं ना राव, काय निघतंय का काय, निघतंय का काय. पण चांगली गार सावली होती, बसलो होतो दाजी. बरं असू द्या, सकाळी लवकर पेशंट गेले, एक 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 बाहेर निघत आहे. आता आपलं पेशंटला टाईम लागणार आहे यायला बाहेर.
तसं तर दाजीला त्या तिकडेच बसावं लागेल बरं का, आपल्याला पलीकडं सावलीला. इथं नकोच बसायला, आहे का नाही? पण बसलोय आपला गडीवर आता काय आहे. गार सावली नजर पडली इथं. आता मागच्या वेळेस दवाखान्यात आणली होती त्यावेळेस बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने फरक पडला होता बरं का. पण दवाखान्यामुळं सासूबाईच्या दवाखान्यामुळं आहे ना ट्रीटमेंट बिघडली. गोळ्या औषधं टायमिंगवर घेता आली नाही, काय नाही काय नाही, त्याच्यामुळं परत तकलीफ व्हायला लागली. आणि त्याच्यात कसं आहे की दवाखान्यात पैसे पाणी लागते, अरेंजमेंट करावं लागते. आता तुम्हाला तर माहिती आहे.
का बरं? काय केलं तुम्ही?
रोडच्या कडेला बसलो आहे, सगळे वाहनं येत्यात जात्यात, येत्यात जात्यात, माणसं येत्यात जात्यात, आणि त्यात दाजी इथं सापापाशी बसलेला आहे. व्हायलंच आहे का डोक्याला शिन. आणि कसं आहे, त्या दवाखान्यात सासूबाई असल्यामुळं दवाखान्यात येता नाही आलं, कारण सगळ्याचे नाटकं करता येतात पण पैशाची नाटकं नाही करता येत भावांनो. पण चला कसं तरी अरेंजमेंट करून आज दवाखान्यात आलोच आपण. आणि तसं जर मागच्या वेळेस बी आपण दवाखान्यात आलो त्यावेळेस आपण इथं दवाखाना दाखवला. बऱ्याच भावांच्या बी कमेंट आलं तर दाजी दवाखाना कुठे आहे, आम्हाला बी यायचं दवाखान्यात. खरंच फरक पडतो बरं का, असं काही नाही इथं. आणि जर नसता जर फरक पडला तर आपण मग कशाला आलो असतो या दवाखान्यात. पण चांगल्या पद्धतीने फरक पडला आपल्याला ह्या ठिकाणी, म्हणूनच आपण या ठिकाणी आलेलो इथं. काय वाचतंय का खसबास खसबास वाजतंय काय म्हणलं ती याला काय आहे, ती काय भावानं बहिण कसं आहे, साप काय एका ठिकाणी राहतो का? त्याला 12 वाटा येते, एका ठिकाणी नाही राहत ती. गडी इथं तर गडी त्या ठिकाणी इथं, एका जागेवर नाही राहत ती. आणि एका जागेवर बसून राहायला ती काय ही आहे का? ज्यावेळेस साप कातणी येतो ना त्यावेळेस 2-4 दिवस एका ठिकाणी राहतो, तसा नाही राहत. त्याला 12 वाटा कुणीकडे बी निघून जातो तो, एका जागेवर नाही राहत. आता ते कधी गेला हे तर साप कधी नाही ते आपल्याला बी काही माहिती नाही, पण त्या माणसाने सांगितलंय म्हणल्यानंतर असू बी शकतो, आहे का नाही?
आता तुम्हीच सांगा, विचार करा, मी जवळपास दीड तास, तास होऊन गेला इथं बसलेला. तास झालं इथं बसलेलो मी सावलीला. आणि मनात नाही आणलं ना तर काय नाही बाबा ना, पण ते मनात आणलं की मग 100%. हां, तुम्हाला तसं मी दाखवणार आहे समोरच्या कॅमेऱ्यातले थोडंफार शूटिंग दाखवणार आहे मी, जास्त नाही दाखवणार. आता दाजी गडीभर इथं तुमच्यासाठी दाखवायसाठी मी गडीभर इथं. लय ऊन जबरदस्त, म्हणून आहे ना बायकोनी तुमच्या पूनमताईने रुमाल घेतला दाजीला डोक्याला बांधायला, कारण तेवढं ऊनच लागतं लय जबरदस्त. आता बऱ्याच वेळ झालं एका जागेवर बसलोय ना, जरा थोडं तुम्हाला दाखवतो. गाडी कशी ओरडते. आता काय ऊन लागणार नाही बरं का. काय दवाखाना आहे, बसलो या ठिकाणी मी. तर ह्या ठिकाणी मी काय इथं गाडी लावली आपली, बसलोय आपला. तर चला, निघालो बाहेर.